नमस्कार मंडळी, तर आज काय आणलंय ते आपण बघूया. कोळंबीचा वाटा आहे आणि मी आता मच्छी साफ करून घेते आणि रेसिपी नक्कीच अपलोड करेन. तर आता कालवणापुरतं तेल घालूया. जास्त ऑइली कालवण करायचं नाही म्हणून मी साधारणतः एक चमचा ऑइल इतकं तेल घातलेलं आहे. पातेलं तापवून घेतलेलं आहे, त्यामुळे लगेच तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि एक मिरची टेचून घालूया. लसूण मी न सोलताच घातलेला आहे, तुम्हाला सोलायचा असेल तर सोलू शकता, कारण आज माझ्याकडे तितका वेळ नाहीये. लसणाला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. तर इथे आपण आगरी पद्धतीचं लाल तिखट दोन चमचे घालणार आहोत, कारण कोळंबी थोडीशी गोड असते, तिचं तिखट कालवण केलं तरच ते छान लागतं. तर आता दोन चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट, एकास दोन प्रमाण म्हणून एक चमचा हळद. बरेच जण हळद घालताना खूप कमी घालतात, तर एकास दोन प्रमाण ठेवलं तर कालवणाला खूप छान असा कलर येतो. आणि चवीपुरतं मी हिंग घालणार आहे, कारण हिंगाचा जो स्मेल आहे, सुवास आहे, तो खूप छान कालवणाला येतो. तर मी तिथे एक चमचा हिंग देखील घालत असेल, तुम्हाला आवडत नसेल स्किप केला तर चालेल. बऱ्याचशा रेसिपीजमध्ये अशी कमेंट येते की कालवणामध्ये हिंग कोण घालतं, तर मी घालते, मला आवडतं, माझी आईसुद्धा घालते आणि त्याची चव खूप छान येते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, कारण रेसिपी ह्या अपलोड करते तर काहीतरी कोणापर्यंत पोचण्यासाठी अपलोड केल्या जातात, तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. त्याचे काही औषधी गुणधर्म पण आहेत, कारण मच्छी पचायला जरा जड असते, हिंग घातल्याने ती थोडीशी हलकीसुद्धा होऊन जाते. तर मी आज कालवणामध्ये अजून एक घटक घालणार आहे, म्हणजे चार पाच पानं कढीपत्त्याची. मला आवडतात ॲज लाईक हिंग, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण परत त्यावर कमेंटसुद्धा येईल की कढीपत्ता कोण मच्छीमध्ये घालतं का, तर घालून बघा. काही काही गोष्टी वेगळ्या केल्या तर नक्कीच त्यांची चव बदलते आणि खूप छान लागतं. तर एखाद मिनिटभर ह्या अशाच तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये, आणि अशा परतल्याने कोळंबीच्या कालवणाला जी चव येते ती खूप छान येते. आता ह्या ही जी मिक्स मच्छी होती त्यामध्ये मांदेली देखील होती, ती मी या कालवणामध्ये घातली नाही कारण विस्कटतील. फक्त एक छोटीसं कांदीरवालं होतं ते मी याच्यात घातलेलं आहे आणि हे तुम्हाला दिसतच असेल.
आणि जर घरात लहान मुलं असतं तर चिंबोरी ज्यांना आवडत असते लहान मुलांना ते आवडीने खातात. म्हणजे कोळणीकडे गेल्यानंतर ज्यांच्या घरात लहान मुलं असतात ते नेहमीच बोलत असतात, अरे एक चिंबोरी टाका, छोटीशी ती चिंबोरी आहे ती टाका. तशा प्रकारचं झालं हे. आता हे मस्त एखाद मिनिटभर परतून घेतलंय. आता आपण यामध्ये पाणी घालूया. तर मंडळी, पाणी घालताना नेहमी गरम घालावं, म्हणजे हाताला सोसवेल इतकं गरम तरी घालावं. तर आता यामध्ये मी कोमट पाणी घालणार आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही कोमट पाणी घालू शकता. तर मला हा रस्सा भातासोबत हवा आहे, त्यामुळे मी याला दोन ग्लास कोमट पाणी घालते. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित तळापासून ढवळून घ्यायचं आहे, कारण आपण एखाद मिनिटभर कोळंबी परतून घेतलेली आहे. आता कोळंबी घालून झालेली आहे. आगरी पद्धतीचं कालवण म्हटल्यानंतर बटाटा मस्त आला, कारण बटाट्याशिवाय आगरी पद्धतीचं कालवण हे अपूर्ण असतं. तर मी ते इथे एक बटाटा घातलाय आणि त्याच्या स्लाइस अशा केल्यात जेणेकरून तो इझिली शिजला जाईल. तुम्ही या कालवणामध्ये शिराळं, वांगं असेल, घेवडा असेल तर घालू शकता, ते सुद्धा छान होतात. इव्हन तुम्ही यामध्ये शेवग्याची शेंग असेल तर ती सुद्धा घालू शकता. आता काही वेळा असं सुद्धा अशा सुद्धा कमेंट्स येतात की कोळंबीच्या कालवणामध्ये बटाटा कोण घालतं, तर आम्ही घालतो. आणि आगरी समाजामध्ये तर बऱ्यापैकी एटी टू नाईंटी पर्सेंट बटाटा घातला जातो. जर त्याचं सुकं वगैरे असेल त्याच्यात सुद्धा घातला जातो. अगदीच नुसती कोळंबी खायची असेल तर ती सुकी केली जाते तेव्हा बटाटा घातला जात नाही, पण कालवण असेल तर बटाटा असतोच असतो. तर आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. तर इथे मी मीठ घालते, तुमच्या चवीनुसार घाला. मी हे दोन चमचा मीठ घालते, हे छोटा चमचा आहे. मीठ घातल्यानंतर कालवणावर झाकण ठेवून कालवण तीन ते चार मिनिटं शिजायला ठेवूया. जर तुम्हाला तो अंदाज नसेल तर बटाटा शिजेसपर्यंत कालवण शिजवावं. तर आता हे कालवण मी शिजायला ठेवते. कोळंबीचा वाटा होता तो मिक्स होता, त्यामध्ये ही पाच सहा एकूण सात छोटी छोटी मांदेली आहेत आणि एक छोटेसं धुम्याचं पिल्लू आहे. ते कालवणामध्ये मी घातलेलं नाही, तर ते सेपरेट मी फ्राय करणार आहे. तर नाही आहेत पण चार पाच आहेत, एखाद्या माणसापुरती आहेत. एखाद्या माणसाला तुम्ही ताटामध्ये वाढू शकता. आणि आमच्या घरात दुपारी जेवायला दोन तीनच माणसं असतात, तर एका माणसाला पुरून जातील. तर यामध्ये मी जास्त काही घालणार नाही, सिंपल आणि सोपी रेसिपी करणार आहे. चवीपुरतं थोडासा मसाला घालणार आहे.
कारण थोडासा तिखटपणा येईल त्याने. आणि थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं हिंग आणि थोडंसं आगळ घालणार आहे. हे सर्व मच्छीला असं व्यवस्थित लावून घेऊन हे मी फ्राय करायला ठेवणार आहे. आता हे मी पाच मिनटं असेच ठेवते आणि मग फ्राय करते. गॅसवर तवा ठेवला आहे, तव्यामध्ये तेल घालूया, अगदी थोडंसं तेल. नॉनस्टिकचा तवा आहे त्यामुळे तेल पण जास्त नाही लागणार आहे. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं तापून द्यायचं आहे. तवा तापलेला आहे, आता त्यामध्ये आपण ही मांदेली घालूया. आणि आणि ही मांदेली आता आपण दोन तीन मिनटं मंद गॅसवर फ्राय करायला ठेवूया. अशा प्रकारे मांदेली फ्राय केल्याने खूप कुरकुरीत होतात. आता तुम्ही यावर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ लावलं तरीसुद्धा चालेल, नाही लावलं तरीसुद्धा हे मस्त कुरकुरीत होतात. फक्त गरम गरम असतानाच सर्व करायची. तर आता फ्राय करून घेऊया. दोन तीन मिनटं झालेली आहेत. मांदेली आपण असं उलटून घेऊया. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलाय, तुम्ही बघू शकताय. मस्त क्रिस्पी दिसत सुद्धा आहेत. मिडलला घेते म्हणजे त्यांना आग व्यवस्थित लागेल, आमच्या आगरी भाषेत धप व्यवस्थित लागेल असं सुद्धा म्हणतात. तर मस्त खूप छान दिसत आहेत. आता मी यामध्ये आजूबाजूला थोडंसं तेल आहे तर त्यासाठी इथे मी थोडंसं लसूण घालते, म्हणजे ते सुद्धा मस्त फ्राय होऊन जाईल. ते खायला सुद्धा खूप छान लागतं. पाच सहा मिनटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर आता कालवणामध्ये छान बटाटा शिजलेला आहे, कोळंबीचं कालवण शिजलेलं आहे. हे बघा, बटाटा कट झालाय लगेच. तर आता यामध्ये आपण कोकम घालूया. बटाटा शिजल्याशिवाय कोकम घालू नये. कोकम घातल्यानंतर गॅस मी फुल फ्लेमला ठेवलेला आहे.
आणि कोकमासोबतच थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊया. आता तुम्ही ह्या स्टेजला तुम्हाला कुठल्या प्रकारचं वाटण घालायचं असेल तर ते तुम्ही घालू शकता, पण मी कुठल्याही प्रकारचं वाटण यामध्ये घालणार नाही आहे. साधा आणि सिंपल रस्सा केलेला आहे आणि हा भातासोबत खूप भारी लागतो. तर आता हे ऑलमोस्ट कालवण झालेलं आहे. एखाद मिनिटभर उकळी काढायची आहे आणि फ्रायसुद्धा झालेली आहे. त्यावर देखील आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हा सुद्धा मी गॅस बंद करून घेते. मस्त कलर आलेला आहे आणि लसूण देखील छान असं तेलामध्ये फ्राय झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मांदेल्यान देखील सुंदर असा कलर आलेला आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी कालवणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर कालवण तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये किंचितसा गरम मसाला घालणार आहोत, फक्त चिमूटभर, जास्त घालायचं नाही, कारण कोळंबीचा ओरिजिनल जो स्वाद आहे तो अनुभवायचा असेल तर गरम मसाला जास्त घालू नये. तर आता गरम मसाला घातलेला आहे, कोळंबीचं कालवण रेडी आहे. गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी अशा प्रकारे कोळंबीचं कालवण आणि थोडीशी मांदेली फ्राय तयार झालेली आहेत. आता हे मी गरम गरम सर्व करून घेते. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही माझं चॅनल फॉलो करत नसाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Aagri mejvani म्हणून यूट्यूबवर चॅनल आहे, इंस्टाग्रामवर Aagri mejvani आणि फेसबुकला देखील आपलं Aagri mejvani हे पेज आहे. थ्रेडला देखील रेसिपी अपलोड होतात. तर नक्कीच सगळ्या ठिकाणी तुम्ही नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.